प्रेमविवाह केला म्हणून जळगाव शहरातील पिंपराळा हुडको या भागामध्ये रविवारी मुकेश रमेश शिरसाट या सव्वीस वर्षीय तरुणाची सासरच्या लोकांनी कोयत्याने वार करून निर्घृण हत्या केली आहे.
अ, जळगाव टाऊनमध्ये पिंपराला हुडकोमध्ये अ, एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवणे मुलगी पाच वर्षापूर्वी अ, प्रेम लग्न केलं, प्रे प्रेमामधून त्याच्यानंतर लग्न केलं होते. मुलींच्या घरचे लोक याविषयी आ- आवडत नव्हते. तेव्हापासून अधूनमधून त्यांचा वाद चालू होत होते आणि काल सकाळी त्या मुलींच ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचा सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा, त्यांचा नातेवाईक, ही सर्व लोकांवरती भांडण झालं होते. आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होते आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे मुकेशनं अ, मानेवर त्यांना वा स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा अ, मृत्यू घोषित करणार करण्यात आलं आहे. त्याच्यावर आम्ही F I R Ramanand pole Nagar police स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि ते एफ आय आरमध्ये आतापर्यंत आम्ही सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक करणं केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गांगले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अविनाश स- सुरवडे आणि आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर तीन आरोपींचा अ, अ, अजूनही शोध आम्ही करतायत आणि जे अ, ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचं अटक कर अटक करण्याचा आमचा टीम तयार केलेला आहे. तपास पी I P आयकडे आम्ही देण्यात आलेला आहे.
या प्रकरणी मयत मुकेश शिरसाट याच्या आई व पत्नीने एकच आक्रोश करीत त्यांच्या भावनांना वाट करून दिली. पोलिसांना आम्ही कल्पना दिली होती, मात्र त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे मुकेशची हत्या झाली. पोलिसांनी संशयित आरोपींना मदत केल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला.
लेकरांना कोणाच्या भरोशावर सोडू?
ते पोरं आले
मै लेकरं लहान लहान
त्यांना फाशी.
त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना तसं त्यांचा बी घ्या. मामू गेले, न्याय द्या.
काय होता नेमका?
प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस त्याच्यानं झगडा करत ते आमच्या बरोबर. चार वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती. गाडी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा? हो मामा मुक्याले न्याय द्या रे, त्यांना फाशीची सजा द्या रे लवकर.
यांना त्यांना माझ्या भाऊची मान काठी टाकली. माझ्या भाऊला न्याय पाहिजे. एक बी जण जर सुटलं तर आम्ही पुरे जण तरी काय देऊ. पोलीस स्टेशन मध्ये जण जीव देऊ आम्ही सगळे जण. डायरेक्ट आम्ही आत्महत्या करी घेऊ. एक तर जहर खाऊ, एक तर राखेल टाकू. त्यांचे त्यांना फाशी बी व्हायला पाहिजे, त्यांना फाशीच व्हायला पाहिजे.
रात्री त्यांना गरिबी काळा गेलाय, काळा करून त्यांना असं केलंय.
आमचा जीव पोलिस म्हणता तुमचा जीव गेल्यावर येता, असे राहता का पोलीस?
त्या पोलिसाला बी आमच्या त्या पोलिसाला बी हे करा, तुम्ही कमी करून टाका त्या पोलिसांना.
पोलीस काय कामचे पोलीस तुम्ही? असे राहता का पोलीस? तो पोलीस काय म्हणे, नितीन नितीन काय नाव आहे त्याचं? केदार. नितीन केदार काय म्हणे, अय त्याले मारी टाका, त्याले मारी टाका तेव्हा आम्ही येऊ असे म्हणता पोलीस.
त्याले मारा म्हणे, त्याले मारा म्हणे.
तेव्हा म्हणता म्हणजे पोलीस आता
मंत्रीचे संबंध त्या बाईचा,
साहेबाचा ड्रायव्हर आहे तो साहेबाचा.
काय बी होईन का? तुम्ही पोलीस आता काय बी होईन का?
जिओग्राफी संबंध त्या बाईचा.
पोलीस मुळे मा भाऊ चालला गेला.
पोलिसांले पैसे का ते?
पोलीस पोलिसांले पैसे का वाढता तुम्ही?
दारू विकता याजानं पैसे देतात ते.
दारूचा धंदे चालता.
आम्ही पैसे देता पोलिसांले, मा भाऊचा जीव आणि द्या, मा भाऊचा जीव आणि द्या.
दारू विकता याजानं पैसे देतात ते लोक.
आम्ही पोलिसांले पैसे देता.
नाही तर मी तडी राखेल टाकीसन
त्यांना पोलिसांले पैसे देतात त्यांना.
त्यांचे त्यांच्या दारूचे धंदे चालता, त्यांचे दारूचे धंदे चालता,
माया लेकाले न्याय पाहिजे.
पैसे
त्यांना सगळं चालत.
पोलिसांले पैसे दिसन केस माले करी
गाडी येऊन दिली म्हणा.
गाडी येऊन दिली दादा त्यांना, गाडी येऊन दिली.
घेतली माय. माया लेकाले माया देखता वार करले का माय.
दवाखान्यात बी जाऊ दिलं नाही, काठी टाकलं, काठी टाकलं,
माया लेकाले अशा चिरकांड्या उडत कोणी दवाखान्यामध्ये बी नेऊ देत ना ते लोक.
काठी टाकलं माझ्या भाऊले, माझ्या भाऊले काठी टाकलं.
काढीस मारी टाकान म्हणे माय.
आता मी तुम्हाला पैसे
सात जणांना मारलं आहे ना
पकडी
वीस पंचवीस
माया
पकडी
जण उभे होते ते रस्त्यामध्ये, वीस
लेकाले. एकटा पायी
सगळे
पंचवीस जण तलवारी की घिसत.
जण सात जणांना तलवारी टाकीसन आहे ना माय.
त्यांच्या बाया सगळ्या होत्या, त्यांच्या माणसं बी होते. सात जणांना नुसतं कचर कचर काठी टाकलं ते.
या हत्येचे पडसाद जळगावमध्ये सोमवारी जोरदार उमटले. संशयित आरोपींची घरे जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पोलिसांनी लागलीच दखल घेतल्यामुळे मोठा अनर्थ टळला. गेली चार वर्ष प्रेमविवाह लग्नाला होऊन देखील एक मुलगा आणि गर पत्नी गर्भवती असतानाही माहेरच्यांना प्रेमविवाहाचा एवढा राग का, असा सवाल मयताच्या पत्नी व बहिणीने उपस्थित केला. पैसे घ्या पण आमच्या मुकेशचा प्राण आम्हाला परत आणून द्या. आजचा टाहो मुकेशच्या पत्नी पूजा सिरसाट व बहिणीने फोडला होता. केसरीराज Live, Jalgaon.
होता सर, तीन वर्ष झाले लग्न, चार वर्ष झाले लग्न करेल होतं. ते घरी येऊन येऊन मा मुलाले टोचर करत ना मारत सर, की तुले मारीच टाकू आम्ही, तुले मारीच टाकू. तर त्यांना घातच घरी टाकला सर माया मुलाचा. मी धुणं भांड्याचे कामं करते, माया नवरा हा माली काम करतो. आता माया वारीले तीन लोक, तीन दोन लेकरं की संग कशी वागावू मी, एवढी वारी कस काय वागाव मी. एकवीस बावीस वर्षाची तर आहे मै वारी. माया नातरांले कोण सांभाळ करीन.
दादा, अरे मला न्याय द्या. नाही मला न्याय दिला तर मी पोलीस स्टेशन मध्ये हिरा केला आणि सनशील गई की त्यांना फाशीची स- सजा व्हायला पाहिजे. मामू केल्या जवानी जवा टोचर करत ते तो केदार पोलीस तो ते सात आठ जण आहेत दादा, ते घरी आहेत.
तो पोलीस
माया वारीले मी हात भुकी करत न दादा. माया वारीले पोटावर मारलं त्यांना, गालदीचं लेकरू बी मारी टाकू म्हणे. मी ना थोडशान माया लेकन घी घेतलं होतं अंगावर. माया वारीले एकाकडे करीच. माया लेकाले न्याय पाहिजे दादा.
मी का बा? बिगर गुन्ह्यानं ती पोर का आता आता नवीन लव्ह मॅरेज झाली, तीन चार वर्ष झालते, दोन लेकराची आई होईन ती आता. आता तिसरं लेकरू तिच्या पोटात आहे. मा भाऊचं नुकसान झालं, मा बहीणचं, मा वहिनीचं काय होईन, मा बाई मा भाषांचं काय होईन, कोणाला सांगेन ते? नाही पाहिजे आम्हाला. जर न्याय नाही भेटला ना तर आम्ही डायरेक्ट आत्महत्या करू पोलीस ठिकाणी, पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आत्महत्या करू. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. हं? तो सतीश केदार आहे ना, त्याचा त्याला ना सस्पेंड करा, नाही तर ना पहा तुम्ही. हा. त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली, त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली मारायची, नाही तर ते काय मार
बाया माणसाला शिव्या देतात ते, बाया माणसाला शिव्या देतात ते.
पोलीस असल्यावर घाण घाण शिव्या देता, शर्मा बी वाटता नाही. जीव गेल्यावर येता पोलीस बी, पोलीस.
हा, घरगुती मॅटर.
नाही, ती मुलगी केलेली आहे, तीन चार वर्ष झाले लग्नाले. एक मुलगी त्यांले आणि एक पाड आहे, सातवा आठवा महिना चालू आहे. अं, आता कधीच माय बापाले घेणं देणं नाही आणि रिकाम्या लोकांना कच कच काढी टाकलं त्याले.
प्रेमविवाह केला म्हणून झालं काय?
हा, प्रेमविवाह केला.
प्रेमीवा केला, पण प्रेमीवा आता नाही चालता. कोर्ट मॅरेज केले, चार वर्ष झालते. लेकराची आई होती ना ती, दोन लेकराची आई होती.
पोलिसांनी त्या समोरच्या लोकांना मदत केली असा एक आरोप होतोय.
हा.
पोलिसांनी मदत केली?
हा, होतोय, त्यांनी मदत केली. केदार, केदार, नितीन केदार पोलीस आहे, त्यानंच केलं. तो म्हणतो सगळ्यांना त्याला काटा, त्याला मुख्याला काटा, मी आहे, मी वाचाई. पोलीस जर असं म्हणतो तर आम्ही कोणाकडे जावा, कोणाला सांगवा? अरे ना, सतीश केदारचा भाऊ बाळकवते असं मा भाऊ मारला तसा तो बी.
नेमकी घटना हे त्यांचं जुनं वैर होतं त्यांचंवाला त्या मुलाबरोबर, कारण त्यांच्या मुली मुलीबरोबर लग्न केलं होतं त्या पोरानं, लव्ह मॅरेज केलेली होती. त्यांची दुश्मनीच होती त्याच्याबरोबर. काय ते त्याला मारायच्या चक्करमध्ये होते, कधी चानच भेटीने चानच पाहत होते ते.
आज नेमकं असं झालं, ते सकाळी सकाळी त्यांची रातपासून फिल्डिंग चालू होती, जमाव जमाव चालू होती त्यांची. म्हणजे त्यांना माहिती होतं रविवार हे घरी राहता, काहीतरी करू बुवा आपण यांच्याबरोबर. तर त्यांनी आज पूर्ण फिल्डिंगनी निषेध हे काम केलेलं आहे त्यांनी.
कशाने मारलं म्हणजे?
कोयते होते त्यांच्यामध्ये, कोयते, रॉड आणि तलवारी होते त्यांच्याजवळ आणि इटा आणि ते फेकत होते ते. पंचवीस तीस जण होते ते.
मैतासोबत आपलं नातं काय?
माझा मुलगा आहे, भाऊचा मुलगा आहे तो.
आपलं नाव?
निळकंठ शिरसाट. आणि त्यांना वाटत असेल ना दादा, त्यांनी या पोराला मारलेलं आहे का, त्यांचा बी एक दोन खलास करू तरच राहू आम्ही बी. हे मी तुम्हाला आता न्यूजमध्ये सांगतोय. का
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.